मुस्लिम समाजाच्या पवित्र असणाऱ्या मोहरमच्या सणाला 27 जूनपासून प्रारंभ झाला असून इस्लामिक नवीन वर्षाला देखील सुरुवात झाली आहे. अजिंठा इथं गेल्या अनेक वर्षापासून सवाऱ्या बसवण्याची परंपरा आहे. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. मंगळवारी 1 जुलै रोजी अली अब्बास, नाले हैदर, मैला अली, चांद साहब, पंजा हुसेनी आलम सवारीची स्थापना होणार आहे. दरम्यान गावासह परिसरात यंदाही 60 ते 62 सवाऱ्यांची प्रतिष्ठापना होणार आहे. इमामवाड्यात नाले हैदर पंजाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर शिवना गेट जामा मस्जिद जवळ खडक मोहल्ला तसेच त्रिपोला आदी परिसरात बडे नाल साहब, छोटे नाल साहब, मौलाली साहब सर्व सवाऱ्यांची स्थापना होईल. मोहरम पर्वातील सातव्या व आठव्या दिवशी म्हणजेच गुरुवार 3 जुलै रोजी आणि शुक्रवारी 4 जुलै रोजी रात्री बडे नाल साहब टप्पा सवारी हे नाले हैदर सवाऱ्यांना भेटीसाठी बाहेर पडणार असून 5 जुलैपर्यंत सर्वच सवाऱ्यांची गावात मिरवणूक होणार आहे. रविवार 6 जुलै रोजी मोहरम असून या दिवशी सकाळी नाले हैदर, ताजिया, बुरक बीबी या स्वाऱ्यांची पारंपरिक पद्धतीनं विसर्जन होणार आहे. अजिंठा इथं गेल्या 150 वर्षापासून हिंदू मुस्लिम बांधव मोहरम सणाच्या निमित्तानं सवाऱ्या बसवतात. अजिंठा इथं सुमारे 60 ते 65 सवाऱ्या दरवर्षी बसविल्या जातात. त्यांची रीतसर पोलीस दप्तरी नोंद करून ठेवली जाते. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, अजिंठा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.